बदलापूर आदर्श विद्यामंदिर शाळेतल्या बालिकांवर अत्याचार करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी सिंधुदुर्गच्या वतीनं कणकवली नायब तहसीलदार जाधव यांना देण्यात आलं. यावेळी तालुका संघटक माधवी दळवी, दिव्या साळगावकर, संजना कोलते, स्नेहा धुरी, जयबा कुरेशी, सारिका खरात आदी महिला उपस्थित होत्या. चिमुरड्या बालिकांवर अत्याचार करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई न झाल्यास संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल अशी प्रतिक्रिया महिला जिल्हा संघटक नीलम पालव यांनी दिली आहे.
नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सिंधुदुर्ग महिला आघाडीच्या वतीने आज सन्माननीय तहसीलदार येथे आम्ही बेलापूर येथे घडलेल्या निषेधार्ह आणि मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनेचा निषेध करण्यासाठी येथे आलेलो आहोत. मित्र हो आणि जनता हो, जन हो, सरकार लाडकी बहीण योजनेसाठी अनेक ठिकाणी मेळावे घेत आहे, गुलाबी मेळावे घेत आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अशा पद्धतीची ही सरकारने योजना आणलेली आहे आणि एका ठिकाणी महिलांचे मेळावे घेत असताना, लाडक्या बहिणींना आपण निधी देत असताना दुसऱ्या ठिकाणी मात्र आपण लाडके संस्थाचालक, लाडके कार्यकर्ते अशा पद्धतीचं कुठेतरी धोरण सरकारचं दिसत आहे. ह्याचं कारण असं, जे आदर्श बाल महाविद्यालय बेलापूरमधील आहे, ह्या संस्थेचा संस्थाचालक जे आहेत ते कुठल्या तरी एका पक्षाच्या जे सरकारी जे आताच्या सत्ताधारी सरकारमध्ये आहे ह्या पक्षाचे नेते आहेत. त्यामुळे त्या विद्यालयात किंवा त्या बालविद्यालयात घडलेली ही घटना कुठेतरी दाबून टाकण्याचा प्रयत्न येथे प्रकर्षाने होत असलेला दिसतो आहे. कारण तिथले CCTVचे फुटेज किंवा संबंधित आरोपीला तात्काळ जशी शिक्षा व्हायला पाहिजे तशी झालेली इथे दिसत नाही आहे. जर इथे आपण लाडक्या बहिणींसाठी योजना जर देत असू तर लाडक्या भाच्या आहेत त्यासुद्धा कोणाच्या तरी होणाऱ्या मुली ह्या उद्या होणाऱ्या ह्या नागरिक आहेत, महिला आहेत, त्यांची सुरक्षितता कोण तपासणार? ज्या पद्धतीने कोलकाताला जी घटना घडली त्या घटनेवर ताबडतोब केंद्र सरकारने कारवाईचा बडगा उभारला आणि त्या तिथे पीडितेला न्याय देण्याचा प्रयत्न किंवा आरोपीला तत्काळ पकडण्यात आले, अशा पद्धतीचं ह्या महाराष्ट्र सरकारने सुद्धा पीडितेला तत्काळ न्याय देण्यासाठी त्या आरोपीला कडक शिक्षा द्यावी अशा पद्धतीची आम्ही महिला आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सिंधुदुर्गच्या वतीने करत आहोत.
ज्या योजना सरकार राबवत आहे त्या महिलांसाठी जर असतील तर महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सुद्धा सरकारने प्रयत्न केला पाहिजे. आणि सरकार हे आताचं सरकार प्रयत्न केला पाहिजे असं म्हणत असतानाच आम्हाला ह्या गोष्टीचं दुःख आहे की हे सरकार असंवेदनशीलपणे ह्या काही घटना हाताळत आहे, याचं आम्ही तीव्र निषेध करतो. ज्या अर्थी 13 ऑगस्टला त्या बालिकेवर अत्याचाराची, त्या दोन बालिका आहेत, अत्याचाराची घटना घडते आणि कालपर्यंत बेलापूरचे ते सर्व नागरिक रेल्वे ट्रॅक असेल किंवा रेल्वे असेल किंवा इतर सार्वजनिक ठिकाणं असतील ही बंद करण्यापर्यंतचा मोठा जमाव तिथे येतो, म्हणजेच तोपर्यंत त्या लोकांना न्याय दिला गेला नव्हता असं दिसण्यात येतं. आणि एका पत्रकाराला तर, महिला पत्रकाराला तिथला एक माजी नगराध्यक्ष म्हणतो की जसं काय तुझ्यावरच बलात्कार घडला आहे अशा पद्धतीने तू करत आहेस, तर ही अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. महिलांनी आवाज उठवला तर अशा पद्धतीची कुठली तरी त्यांना दाबून टाकण्याची, त्यांची मुस्काटदाबी करण्याची वृत्ती, ही मनुवादी वृत्ती ह्या सरकारची किंवा ह्या भाजपची दिसत आहे. आणि ह्यासाठीच आम्ही तीव्र निषेध करण्यासाठी आज तहसीलदार कार्यालयासमोर आलेलो आहोत आणि आम्ही ह्या घटनेचा तीव्र निषेध करतो. आणि ह्या घटनेनंतर जर त्या आरोपीला योग्य शासन झालं नाही तर याच्या पुढेही मोठं आंदोलन आम्ही उभारू.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.